तो बिल्कुल यहाँ से हम आगे का समालोचन पूरी तरह से राष्ट्रीय भाषा हिंदी में करेंगे और यहाँ से मेहमानों से भी विनती होगी कि प्लीज बिल्कुल बिल्कुल पिछले मैच के मैन ऑफ the match के हकदार बालू, इनको यहाँ मैन ऑफ the match के पुरस्कार से नवाजा जाएगा.
मागच्या मॅचचा man of the match Balu.
आयोजकों से गुजारिश है कि please man of the match के पुरस्कार से बालू को आप नवाजिए. इसी के साथ एक बार जोरदार तालियां इस फाइनल के मुकाबले के लिए. होता हुआ आगाज, पहली गेंद तेज तर्रार गेंद, what a delivery, पूरी तरह से यहाँ पे चकमा दिया बल्लेबाज को गेंदबाज नितिन ने. यही नितिन जिन्होंने आज के दिन में अच्छे अच्छे बल्लेबाजों को चकमा दिया, वही नितिन इस फाइनल के मुकाबले में क्या आला दर्जे की गेंदबाजी कर रहे हैं दोस्तों. इस फाइनल के मुकाबले में पहली गेंद बहुत ही अच्छी. देखिए दूसरी गेंद हालांकि तेज तर्रार थी, लेकिन थोड़ा सा लेंथ और लाइन से भटके डॉट गेंद, माफ कीजिए वाइड गेंद, और इस वाइड गेंद के साथ जय मल्हार 11 वाशी टीम का कुल स्कोर हो चुका है 1 रन स्कोर कार्ड के ऊपर. दूसरी गेंद यहाँ पे गति परिवर्तन, फिंगर्स को रोल किया अपील में, केवल और केवल उत्साह ज्यादा, आत्मविश्वास की कमी, उसी के तहत अंपायर्स ने इस अपील को खारिज किया. देखिए फाइनल्स का मुकाबला है, इस मुकाबले की अहमियत दोनों टीम जानते हैं. यहाँ पे फिर एक बार बड़ा हिट लगाना चाहते थे, लेकिन बैट की आउटसाइड एज लेते हुए डिक्लेयर जोन में गेंद जा पहुंची, केवल 1 रन. देखते देखते टीम का स्कोर जा पहुंचा है दो, माफ कीजिए 3 गेंदों के बाद 2 रन. हालांकि नितिन यहाँ से सुनील सर बहुत ही कठिन प्रश्न बल्लेबाज को पूछ रहे हैं, क्या यहाँ से बल्लेबाज अच्छी तैयारी के साथ गेंदबाज के ऊपर आक्रमण कर पाएंगे? देखिए फिर एक बार गेंद जा पहुंचे शॉर्ट मिड विकेट के रीजन में, रनआउट का मौका, लेकिन 1 रन मुकम्मल. सुनील सर.
येस, आक्रमण तर करावंच लागेल, कारण मेगा फायनलची मॅच पाहूया काय घडते या मॅच मध्ये. एका साईडला जय मल्हार वाशी हा संघ खेळतोय, तर दुसऱ्या साईडला जर का आपण बघितलं तर तितका ताकदवान मराठा वॉरियर्स हा संघ. ओ वेगवान बॉल, वेगवान बॉल, या वेगाचं प्रतिउत्तर खरं तर बॅटरकडे नाहीये आणि इथे मात्र डॉट बॉलची सांगता आपल्याला पाहायला मिळते. जिस गेंद पे कोई नंबर नहीं रहता उस गेंद का डॉट गेंद कहते हैं. जबरदस्त बॉल.
बिल्कुल बिल्कुल, बहुत ही अच्छी गेंदबाजी थी के सवाल यहां से पूछते हुए गेंदबाज नितिन. देखिए फिर एक बार पॉइंट के रीजन में खेला हुआ शॉट, फील्डर कैच के नीचे, कैच को लपका, लगता हुआ पहला झटका जय मल्हार 11 वाशी टीम के लिए.
भिलारे आउट होतोय. खरं तर त्याचा एक बहारदार खेळ. धन्यवाद अजिंक्य भोसले साहेब. आपण खरं तर आपण या स्पर्धेच्या अनुषंगाने ज्या वेळेला पाऊल टाकलं, खरं तर फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये खरं तर आता आपली ही ग्रँड एंट्री पाहायला मिळणार आहे साहेबांची. आपले भोसले साहेब देखील येत आहेत, त्यांची देखील आम्ही आतुरतेने वाट बघतोय. आमचे चेअरमन साहेब,
त्यांचं नाव, त्यांचं नाव
खरं तर चेअरमन साहेबांचं देखील आम्ही आतुरतेने वाट बघतोय. खरं तर त्यांचं एक आगळ्या वेगळ्या शैलीमध्ये आपण ही ग्रँड एंट्री बघणार आहोत. अभिजित दादा खरं तर यांची संपूर्ण टीम खरं तर प्रत्येक कामामध्ये व्यस्त आहे.
चलते फिर एक दफा ग्राउंड की ओर. बहुत ही अच्छी पहली ओवर देखने को मिली। दूसरी ओवर लेके आ रहे गेंदबाज प्रकाश। यहाँ पे पहली गेंद के ऊपर गेंद आसमान में, फील्डर गेंद के नीचे और यहाँ पे हुआ क्या, गेंद खिलाड़ी के हाथ से छिटक गई और जमीन पर जा पहुंची। यहाँ से बल्लेबाज को मिलता हुआ जीवन दान। इस अहम मुकाबले में इस तरह की गलतियां नजरअंदाज की नहीं जाएंगी। देखिए यहाँ से आपको कैचेस पकड़ने होंगे, क्योंकि पकड़ो कैच और जीतो मैच ऐसा कहा जाता है। हालांकि इस अहम मुकाबले में बहुत ही अच्छी गेंदबाजी करते हुए ये गेंद जा पहुंचे लॉन्ग ऑन और काउ कॉर्नर के रीजन में दो फील्डर्स के गैप को देखते हुए गेंद सीमा रेखा पार जाती हुई 4 रनों के लिए आता हुआ ये चौवा।
क्या खूबसूरत शॉट हमें दिखाई मिला. यहाँ पे 4 रन प्राप्त हुए. चौकार आपल्याला पाहायला मिळतो. का दर्जेदार फटका इथून मात्र आपल्याला बघायला मिळाला. मेगा फायनल, चला वेळ कमी घ्या, कारण बॅटिंग करणाऱ्या टीमला जर का आपण बघितलं तर आपल्यालाच बॅटिंग करायची आहे. मराठा वॉरियर्स संघ नितीन भाऊ, आपल्याला बॅड लाईटचा सामना करावा लागणार नाही, याकरिता या सूचना आम्ही आपल्याला करतोय. बॉल पुन्हा एकदा तयार झाला. पुढचा बॉल पाहूया आता हा बॉल कशा रीतीने हाताळला जाणार आहे.
जी बिल्कुल बिल्कुल सुनील सर, यहाँ से बहुत ही अच्छा शॉट, कलाइयों का भरपूर उपयोग करते हुए यहाँ से देखा जाए तो मैं कहूंगा क्रिकेट का नहीं तो फुटबॉल का गेम देखने को मिला है चलते मुकाबले में। और हालांकि जहां पे 1 रन थी वहां से 1 से बढ़कर 2 और 2 से बढ़कर 3, 3 रन मुकम्मल और इन 3 रन के साथ बढ़ता हुआ स्कोर जा पहुंचा है स्कोर कार्ड के ऊपर 1 विकेट के नुकसान पर 12 रन। क्या इस तरह की गलतियां होना लाजमी है फाइनल मुकाबले में सुनील सर?
खरं तर कॅप्टन होते नितीन, त्यांना माहिती आहे एका एका धावेचं किती महत्व आहे. संध्याकाळच्या सत्रामध्ये बॉल कमी प्रमाणामध्ये ट्रॅव्हल होतो आणि जरूर एक धाव त्यांनी आपल्या टीमसाठी वाचवली. यावेळेला फटका चांगला आहे, तिथे फिल्डर आहेत, एक धाव कंप्लीट झाली आणि आता एकाच धावेवरती इथून संयम दाखवावा लागतो या खेळाडूला. बॅटिंग करणारा संघ देखील तितका ताकदवान संघ आहे. खरं तर भिलारे आउट झाले आणि त्यानंतर पहा या डावाला खरं तर सावरत असताना आपले विशाल आणि वसंत. यावेळेला देखील स्ट्रोक ऑन साईडला दूरवरून क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा एक धाव कंप्लीट, परंतु इथे पंचांचं बोट आकाशाकडे, अतिघाई संकटाने आपल्या पायावरती कुऱ्हाड मारली आहे. बॅट्समन बाद.
जी बिल्कुल, यहाँ से बल्लेबाज मैं कहूँगा आत्महत्या करते हुए मैदान के बाहर जाते हुए। इस अहम मुकाबले में दोनों टीमों के ऊपर सुनील सर प्रेशर हम देख सकते हैं। हालांकि प्रेशर के नीचे जो निखार के बाहर आता है उसके खेल को बहुत अहमियत दी जाती है। हालांकि हम उदाहरण देंगे विराट कोहली का, उन्हें प्रेशर में और ज़्यादा मजा आता है और उनका खेल और ज़्यादा निखार के आता है और उसी में हमारे प्रेक्षकों को भी मजा आता है। क्या वही उस तरह का खेल ये दोनों टीमें दिखा पाएंगे? हालांकि मेगा फाइनल है, मेगा फाइनल खेलते हुए बहुत से सवाल सभी खिलाड़ियों के दिमाग में चल रहे होंगे, लेकिन आपको यहाँ से अच्छा खेल दिखाना होगा। देखिए बड़ा हिट का प्रयास, फिर एक बार, फिर एक मर्तबा खिलाड़ी गेंद के नीचे गेंद को लपकेंगे और फिर एक बार एक बड़ा खिलाड़ी मैदान के बाहर जाते हुए लगते हुआ जय मल्हार वाशी टीम को एक और झटका।
खरं तर आणखीन एक विकेट इथून मात्र गमावलेली आहे. या मॅच मध्ये कुठेतरी बॅकफुटला आला जय मल्हार वाशी संघ. आतापर्यंत धावा आपल्याला पाहायला मिळत आहेत 14 धावा धावफलकावरती आतापर्यंत आपण बघतोय. 14 runs on the board. 14 धावा आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. आमची संपूर्ण टीम पहा, CricLive007 यांची भरपूर मेहनत आहे. मित्रांनो, आपण स्मार्टफोन वापरत असेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून अनेक स्पर्धा आपल्याला भेटीला येतील. आमचे योगेश दादा, आमचे महेश दादा खरं तर ओनर आहेत CricLive007 या यूट्यूब पेजचे आणि त्यांचा देखील आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या पद्धतीने क्वालिटी आणि क्लिअरिटी देण्याचं काम त्यांनी मात्र या स्पर्धेच्या अनुषंगाने केलेलं आहे. आमचे गुणलेखक अविनाश भाऊ, कॉमेंटेटर मित्र अनिकेत दादा, तुमचं देखील इथे मनापासून आम्ही कौतुक करतो आहे. खरं तर आमच्या शब्दाला मान आपण दिलात. आमचे पाटील सर आणि गायकवाड सर जे पंचांच्या भूमिकेमध्ये आहेत, आपलं देखील आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो आहे. वन बाउन्सची ताकीद आता दिली जाते या गोलंदाजाला. पुन्हा एकदा बॉल तयार होईल. दरम्यानचा पुढचा बॉल बिगिट करण्याचा प्रयत्न, बॉल हवेत, बॉल चालला डिक्लेअर झोन मध्ये, तिथे एकच धाव मिळणार आहे आणि एका धावेच्या मदतीने आता धावफलकावरती रन्स आपण बघतोय 16 धावा.
देखिए सुनील सर, तीसरी ओवर इन प्रोग्रेस है, लेकिन इस इक्के दुक्के से सामने वाली टीम के ऊपर ज्यादा प्रभाव नहीं पड़ेगा। यदि आपको कुछ बड़ा करना है इस प्रतियोगिता में, आपको पहले नंबर की ट्रॉफी के ऊपर आपका नाम अगर लिखवाना है तो यहाँ से बड़े ईंट आना बहुत जरूरी है। देखिए फिर एक बार परफ्यूम डिलीवरी का मुजाहरा देखने को मिला गेंदबाज की ओर से। बल्लेबाज के नाक के सामने से मिट्टी का यहाँ पे बाज देती हुई गेंद जा पहुंची विकेट कीपर के दस्तानों में। बहुत ही तेज तर्रार गेंद और इसी गेंदबाज ने मैं कहूंगा सुबह के सत्र में सिद्धेश वास्कर की विकेट ली थी और हालांकि उसी के पश्चात हम इस टीम को फाइनल के इस मुकाबले में देख सकते हैं। फिर एक बार मिडल ऑफ the bat KIA, short arm pull, pull is successful, आता हुआ बल्लेबाज के बैट से ये बहुत ही लंबा छक्का।
वाकडे तिकडे बाबली साहेर बाहेर वापाला, दूर दूर षटकार मारेगा लेकिन केदार झुकेगा नहीं साला.
जी बिल्कुल बिल्कुल, सुनील सर झुकेगा नहीं साला। और केदार के बैट से क्या ह्यूज और ह्यूमंगस सिक्स देखने को मिला। और यहाँ से फिर हम चलते हैं एक बार मैदान की ओर। गेंद भी मैदान के अंदर वापस आ चुकी है। गेंदबाज विलास के ऊपर किया गया आक्रमण। जैसे कि हमने कहा था, इक्के दुक्के से कुछ नहीं होने वाला, आपको बड़े बड़े हिट लगाने होंगे। केदार में वो दमखम है। फिर एक बार प्रयास किया, गेंद जा पहुंचे काउ कॉर्नर के रीजन में। जब तक खिलाड़ी गेंद को उठाएंगे, फेंकेंगे, तब तक क्या 2 रन मुकम्मल की जाएगी? रनआउट की संधि यहाँ पे। और यहाँ से अंपायर का इशारा आते हुए कि केदार नामक बल्लेबाज क्रिकेट के परिभाषा में कहा जाए तो आत्महत्या कर कर मैदान के बाहर का रास्ता पकड़ते हुए।
Big wicket to gone. मैदानाच्या आतमध्ये केदार चांगली बॅटिंग करत होता, परंतु इथे पहा एक चुकीचा निर्णय आणि त्याला इथून मात्र त्याची विकेट गमवावी लागते. बॅट्समन बाद झाला. धावफलकावरती नजर टाकूया, देखून रन्स आपल्याला पाहायला मिळतात 23 धावा, 23 रन्स. अजूनही तुमच्याकडे बॉल बाकी आहेत, 2 बॉल अजूनही बाकी आहेत. पाहूया या 2 बॉलमध्ये किती धावा येणार आहेत. 2 बॉलमध्ये जर एक मोठा फटका आला तर 30च्या आसपास हा संघ जाऊन पोहोचेल. पाहूया काय घडणार आहे. मोठा फटका येईल का? परंतु गोलंदाजाने कमबॅक केलं. चांगली बॉलिंग. यावेळीचा विलासचा बॉल तिथे पहा, वाईट +1, 2 धावा मिळाल्यात एक्स्ट्राच्या रूपाने आणि 2 धावांच्या मदतीने आता धावफलकावरती 25 धावा. अजूनही 2 बॉल बाकी आहेत. पाहूया टार्गेट सेट करणारे 2 बॉल आहेत. विलास पुन्हा एकदा तयार होतो. हाच तो गोलंदाज आहे ज्याने ओपनचा खेळाडू सिद्धेश वास्करची विकेट मिळवली. बॉल तयार. यावेळेला देखील चांगला बॉल. सिद्धेश वास्कर या खेळाडूने विकेट मिळवली. तो आज जाईल घरी, युट्यूब वरती सर्च करेल सिद्धेश वास्कर, तेव्हा त्याला समजेल सिद्धेश वास्कर कोण आहे. आता शेवटचा एक बॉल बाकी आहे.
बिल्कुल बिल्कुल, आखिरी एक गेंद बची है। जर्सी नंबर हम 45 देख सकते हैं, बहुत ही अच्छी गेंदबाजी करते हुए। हालांकि थोड़े एक्स्ट्रा रन खर्च किए थे इस फाइनल के अहम मुकाबले में, लेकिन ऐन वक्त पर कहते हैं ना कि कमबैक किया, देर आए लेकिन दुरुस्त आए, लेकिन आए तो सही।
शेवटचा बॉल आहे, टार्गेट सेट करणारा बॉल आहे. पाहूया या बॉलवरती जर मोठा फटका आला तर 30 धावा कंप्लीट करेल बॅटिंग करणारा जय मल्हार वाशी संघ. परंतु पाहूया मोठा फटका येईल का? ओ, बिग हिट करण्याचा प्रयत्न, दुर्बल क्षेत्ररक्षक बॉलच्या मागे धावतात. बॉल आणि फिल्डरची शर्यत. इथे मात्र चेंडूला उचललंय, फेकतील तोपर्यंत 2 धावा कंप्लीट होतात. या 2 धावांच्या मदतीने आता धावफलकावरती तिसरीचा प्रयत्न. अतिघाई संकटाने 2 धावा टीमच्या स्कोरबोर्डवरती ऍड केल्या जात आहेत आणि धावफलकावरती रन्स आपण बघतो 27 आणि विजयासाठी आता 28 धावांचं लक्ष आहे. वाशी संघ मैदानाच्या आतमध्ये उतरा, कारण मराठा वॉरियर्स या संघाला अंधारामध्ये ही मॅच खेळावी लागेल. त्यामुळेच की काय फास्ट क्रिकेट तुम्हाला खेळावं लागेल. बाल लाईटचा सामना त्यांना करता येईल. चला फिल्डिंग लावून घ्या. 28 धावांचं लक्ष आहे. 28 येणारे बॉल 18 आणि विजयासाठी 28 करायचे आहेत.
जी बिल्कुल, 18 गेंदे और जीत के लिए 28 रनों की जरूरत है। यहाँ से मैच को रुकाना है क्योंकि हमारे प्रमुख अतिथि यानी कि चेयरमैन साहब, इनका आगमन यहाँ पर हो चुका है।
खरं तर ज्यांची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो ते आमचे तुम्हा सर्वांचे लाडके खरं तर चेअरमन साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये त्यांचं या ठिकाणी शुभ आगमन आपल्याला पाहायला मिळतं. आमचे डोके साहेब इथे मात्र व्यासपीठाच्या दिशेने इथे मात्र वाटचाल करत असताना आपल्याला पाहायला मिळतं. Welcome साहेब, सरचं स्वागत आहे. ही फटाक्यांची माळ खरं तर तुमच्या एंट्रीसाठी आम्ही वाजवली गेली आणि आपलं खरं तर या स्पर्धेमध्ये सुरक्षा रक्षक ट्रॉफी 2025 मध्ये आम्ही करतोय शब्द सुटणार हार्दिक हार्दिक स्वागत. Welcome, आगतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मान्यवरांची रेलचेल आपल्याला पाहायला मिळते आणि ज्या वेळेला मान्यवर येत असतात त्यावेळेला आणखी सर स्पर्धेचा ग्लॅमर, स्पर्धेची उंची वाढत असताना आमचे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सरचे स्वागत आहे, welcome.
नक्कीच नक्कीच सुनील सर, पैसा प्रत्येक जण कमवतो परंतु माणुसकी प्रत्येकाला कमवता येत नाही. परंतु आपल्या आयोजकांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जी माणुसकीचं नातं त्यानं जपलंय, खऱ्या अर्थानं प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीनं ते माणुसकीचं नातं नक्कीच आपण आज या स्पर्धेच्या माध्यमातून अनुभवू शकतो. या ठिकाणी जर आपण विचार केला तर चेअरमॅन साहेब या ठिकाणी नक्कीच उपस्थित झाले, त्यांचं देखील पुन्हा एकदा या स्पर्धेच्या माध्यमातून हार्दिक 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 स्वागत.
पहा, तिथे मात्र आमच्या अभिजित जे गायकवाड साहेब आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर त्यांचं भरपूर कष्ट आहे, त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे आणि खरं तर ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अभिजित गायकवाड साहेबांना देखील आम्ही खरं तर दाद देऊ. ज्या पद्धतीने आयोजन करणं भरपूर मोठं काम असतं, ते देखील मुंबई या शहरामध्ये मित्रांनो पहा भरपूर म्हणजे डोकेदुखी असतं, परंतु त्यांनी ते आयोजन करणं हे दाखवून दिलं की माझ्यामध्ये ती पॉवर आहे आणि मी यशस्वीरित्या ही स्पर्धा पार पाडू शकतो, हे अभिजित गायकवाड सरांनी दाखवून दिलं. आणि पहा काय आयोजन आपल्याला पाहायला मिळतं, दर्जेदार आयोजन. येणाऱ्या बॉल 18 आणि 18 बॉलमध्ये 28 धावा करायच्या आहेत. त्याचबरोबर त्यांच्या सोबतीनं विकासदादा वाघमारे, गणेशदादा माने, शंकरदादा पाटील, सचिनदादा माने, गणेशदादा शेटके, तानाजीदादा सपकाळ ही त्यांची संपूर्ण टीम आहे. यांनी सुद्धा भरपूर मेहनत घेतलेली आहे. खरं तर पडद्यामागचे हिरो आहेत. आणखी सर 18 मध्ये 28 करायचे आहेत. जाऊया कॉमेंट्री बॉक्समध्ये.
नक्कीच नक्कीच पुन्हा एकदा जाऊया मैदानाच्या दिशेने. यहाँ से अब जीत के लिए जरूरत होगी 18 गेंदे और 28 रनों की. पहले गेंदबाज होंगे जय मल्हार 11 वाशी टीम की ओर से विशाल. स्ट्राइक एंड के ऊपर हम देख सकते हैं बल्लेबाज नितिन और नॉन स्ट्राइक एंड के ऊपर हम देख सकते हैं बल्लेबाज प्रकाश को. यहाँ से ये जो जोड़ी है क्या अपनी टीम को जीत दिला पाएगी? 18 गेंदे महज 28 रनों की जरूरत. गेंदबाज विशाल भिलारे is on mark. पहली गेंद डालेंगे, फेस करेंगे Nitin, middle of the bat, गेंद को फेंक दिया मैदान के बाहर. Big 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 mighty 6 run के लिए.
बाबा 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 बाबा, कवरा मोठा यो छक्का.
6 धावा, पहिल्याच बॉलवरती 6 धावा आपल्याला पाहायला मिळतात. नितीन म्हणजे सुरक्षा रक्षकांची ताकद आता आपल्याला पाहायला मिळते. पहिल्याच बॉलवरती वीरेंद्र सेहवाग सरांच्या स्टाईलमध्ये 6 धावा.
जी बिल्कुल बिल्कुल सुनील सर, क्या जिस तरह का आगाज है क्या उसी तरह का अंजाम हो पाएगा? दूसरी गेंद यहाँ पे विशाल की, फिर एक बार बहुत ही अच्छी गेंद, तेज तर्रार गेंद, यहाँ पे अपील भी की गई थी लेकिन केवल अपील में उत्साह ज्यादा और इसी के साथ अंपायर का डिसीजन आता हुआ कि it's a wide और इस वाइड के साथ टीम का बढ़ता हुआ स्कोर जा पहुंचा पहली गेंद के समाप्ति के बाद 7 रन। देखिए विशाल पूरी तरह से हम प्रेशर के नीचे देख सकते हैं, लेकिन यहां से उन्हें कमबैक करना होगा। जीत के लिए महज अब कम रन चाहिए, लेकिन आपकी अच्छी गेंदबाजी होना यहाँ पे अपेक्षित है। लेकिन देखते देखते फिर एक बार खिलाड़ी और गेंद में लगती हुई रेस को जीता गया है। गेंद की ओर से गेंद फिर एक बार सीमा रेखा पार आता हुआ 4 रन।
हवा के संग संग गेंद मैदान के बाहर जाती हुई और इस गेंद के ऊपर 4 रन प्राप्त होते हुए 4 धावा प्राप्त झाला. चौकाराच्या साहाय्याने धावफलकाला आकार आलाय, उकार आलाय आणि धावा जाऊन पोहोचलायत 11 धावा. डबल डिजिट मध्ये 11 धावा धावफलकावरती आपण बघतोय. खरं तर नितीन यांचं आम्ही कौतुक करू, ज्या पद्धतीने त्यांनी आज आयोजक म्हणून देखील एक चांगली संकल्पना, चांगली कामगिरी त्यांनी सुद्धा पाहिलेली आहे. मी बघितलं कालच्या दिवसामध्ये देखील त्यांची चांगली साथ आपल्याला लाभली, परंतु आज क्रिकेटर म्हणून सुद्धा एक चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. बॉल तयार.
जी बिल्कुल सुनील सर, यहाँ से फिर एक मर्तबा कलाइयों का भरपूर उपयोग करते हुए गेंद को ढकेला डीप स्क्वायर लेग के रीजन में। तब तक फिर एक बार गेंद सीमा रेखा पार फरार आती हुई ये 4 रन नितिन के बैट से। सुनील सर, कहना चाहूंगा कि घनसोली के घरौंदा मैदान से आया है ऐलान कि नितिन खड़ा है सीना तान और बिल्कुल बहुत ही अच्छी बल्लेबाजी करते हुए अब तक गेंदें हो चुकी है इस ओवर की 3 और टीम का स्कोर जा पहुंचा है बिना किसी विकेट के नुकसान पर 15 रनों के पायदान के ऊपर।
15 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. रिकी पॉन्टिंगला प्रश्न विचारला होता की तुझ्या बॅटमध्ये स्प्रिंग लावले की काय, असा प्रश्न विचारला जाईल नितीनला, याच्या बॅटमध्ये स्प्रिंग लावले की काय, ज्या पद्धतीने तो बॅटिंग करतोय.
जी बिल्कुल, सवाल तो पूछा जाएगा क्योंकि जिस तरह की बैटिंग अब तक हुई है पूरी तरह से हमारे दर्शकों का दिल, हमारे मेहमानों का दिल इस बल्लेबाज ने जीता है। हालांकि हम स्टेज पे नजर डालेंगे तो चेयरमैन सर भी उपस्थित है, उनके साथ साथ एडवोकेट अजिंक्य दादा भी यहाँ पे उपस्थित है और मेहमानों को यहाँ पे खुश करने का काम पूरी तरह से नितिन ने पूरा किया है।
राजेशजी लुगडे बापू याचं व्यासपीठावरती आपलं सरचे स्वागत आहे. व्हाईट बॉल आलाय आणि आता धावफलकावरती धावा आपल्याला पाहायला मिळतात.
देखिए आपके पास गंवाने के लिए कुछ नहीं, लेकिन कुल स्कोर स्कोर कार्ड के ऊपर अब तक 16 रन बिना किसी विकेट के नुकसान पर। हालांकि गेंदबाज विशाल पिलारे के ऊपर पूरी तरह से आक्रमण करते हुए बल्लेबाज नितिन को हम देख सकते हैं। फिर एक बार अपने रनअप पे जाते हुए गेंदबाज गेंद को रिलीज करेंगे, बैक फुट पे जाकर गेंद को ढकेला, स्लाइस किया, गेंद जा पहुंचे डिक्लेयर जोन में केवल 1 रन के लिए और इस 1 रन से टीम का बढ़ता हुआ स्कोर 17 रन।
सर, मुझे लग रहा है नितिन को ऐसा लग रहा है कि ये मैच केवल 2 ओवर की है, हालांकि आपके हाथ में 3 ओवर थे, लेकिन जिस तरह की बैटिंग, जिस तरह का आगाज इस बल्लेबाज ने किया है, काबिल तारीफ। फिर एक बार गेंदबाज गेंद को रिलीज करेंगे और इस बार मिडल ऑफ the bat गेंद को ढकेला है तारामंडल में, आता हुआ ये दनदनाता चौका बैट्समैन नितिन के बैट से।
हवा का झोंका, बल्लेबाज को मिला मौका और ये लगा शानदार छक्का. भीड़ में लगे तो उसे धक्का कहते हैं. गेंद हवा के साथ मैदान के बाहर जाए तो उसे छक्का कहते हैं और बाजी में लाए पलटवार उसे हुकुम का इक्का कहते हैं. काय बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. नितीन प्रभावित करतात आणि धावफलकावरती आता रन्स आपण बघतोय 23 धावा. आता विजयासाठी रन्स करायचे आहेत फक्त 5 धावा.
जी बिल्कुल बिल्कुल, जीत के लिए अब 12 गेंदे और जरूरत है मैच 5 रनों की। सुनील सर, जब मैंने आपसे चर्चा की थी तभी मैंने आपको बताया था कि मराठा वॉरियर्स टीम ने
वय थकू शकत नाही, ठोकरा पाडू शकत नाही. जर जिंकण्याची जिद्द असेल तर कोणती परिस्थिती तुम्हाला हरवू शकत नाही. Form is temporary but class is permanent. पहा काय बॅटिंग आपल्याला पाहायला मिळते. 40 प्लसचे खेळाडू आहेत, परंतु पहा यंग खेळाडूंना खरं तर लाजवेल असा खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. नितीन, नितीन आणि नितीन नावाचं वादळ मैदानाच्या आतमध्ये घोंगावत असताना.
नक्कीच नक्कीच सुनील सर, अगदी मैदानाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात एकच नाव गुंजावत ते म्हणजे फक्त आणि फक्त नितीन नितीन नितीन. जिसमें है दम तो फक्त नितीन सिंगम. अगदी काय बॅटिंग करतोय. हा पुन्हा एकदा पदल आली तर स्टेप आउट पर्यंत मिस टायमिंग स्ट्रोक, खेळाडू झेल खाली येतील परंतु झेल देखील निसटला. बघता बघता सिंगलला डबल मध्ये कन्वर्ट केलं आणि इथून मात्र 2 धावा पूर्ण करत असताना 25 झाला. इथून मात्र आता जिंकण्यासाठी केवळ 3 धावांची गरज आणि आपण स्ट्राईक एंड वरती प्रकाशला पाहताय. नवीन गोलंदाज वसंत मात्र काय करणार? पंच मात्र आमच्याकडे न वळता दर्शवतात की it's a legal delivery. कुठेतरी अगदी चांगली गोलंदाजी होत असताना मात्र गोलंदाज देखील कमबॅक करतोय.
10 बॉल मध्ये 3 धावांची गरज आहे. 10 चेंडू 3 धावा. डॉट बॉल जरी तुम्ही हाताळले तरी सुद्धा मॅच मध्ये पुन्हा एकदा येऊ शकता. 10 बॉल मध्ये 3 करायचे आहेत. बॉल तयार. यावेळेला बॉल हवेत, एक धाव कंप्लीट झाली आहे. त्यांना माहिती आहे बॉल जास्त आहेत, आपण सिंगल डबल न देखील मॅच जिंकू शकतो. खरं तर अभिजित गायकवाड दादांना आम्ही खरं तर दाद देतो. खरं तर त्यांच्या संकल्पनेतून ही स्पर्धा साकारण्यात आले आणि काय आयोजन आपल्याला पाहायला मिळतं, जबरदस्त आयोजन. आणि सध्या एक घातक फलंदाज नितीन खेळतोय स्ट्रायकिंग वरती. यावेळेला पहा इथे मात्र एक धाव आपल्याला पाहायला मिळते. बॅटला ब्रश होऊन बॉल निघून चाललाय घोषांकित क्षेत्रात. आता विजयासाठी फक्त एका धावांची गरज आहे. Champion is the champion, is the champion या प्रश्नाचं आता उत्तर तुम्हाला मिळणार आहे. अजून थोडा वेळ वाट बघावी लागेल विजयासाठी. वाशीकर सांगतात आम्ही देखील सहजासहजी हार मानणाऱ्यातले नाही आहोत, कारण काल आम्ही जो खेळ केलाय ना तो तुम्ही बघायला पाहिजे होतात, ज्या पद्धतीने काल आम्ही या स्पर्धेमध्ये खेळतो. आणि ते सांगतायत की आम्ही देखील पुन्हा एकदा मॅच मध्ये येऊ शकतो. पाहूया डॉट बॉल येईल का?
नक्कीच नक्की सर, इथून मात्र आमची देखील ओळख काय आहे दाखवून देत असताना अगदी ही मॅच एका संदर्भाने संपली आहे, परंतु तरी देखील जद्दोजहद चालू आहे. त्या दुसरं षटक मार्गस्थ असताना मात्र काय अप्रतिम गोलंदाजी करतोय वसंत, आणि जर का अशी सुरुवात राहिली असती तर नो डाऊट कुठेतरी मराठा वॉरियर्स टीमच्या देखील नाकी नऊ आणलं असतं जय मल्हार 11 वाशी टीमच्या गोलंदाजांना. परंतु पहिल्या षटकामध्ये केलेल्या चुका कुठेतरी अंगलटी येतात आणि खऱ्या अर्थानं आता मात्र जिंकण्यासाठी गरज असेल ती 6 चेंडू आणि एक धाव. काय रोमॅन्टिक मॅच झाली आहे. अगदी जर विचार केला तर पूर्णपणे या मॅचचा थरार तुम्ही अनुभवताय. 6 चेंडूंमध्ये एक धाव, एक धाव 6 चेंडूंमध्ये. एकदा मराठा वॉरियर्स जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या मॅचसाठी. मेगा फायनलच्या या आपण सामन्यामध्ये थरार अनुभवताय. 6 चेंडूंमध्ये एक धाव, एक धाव 6 चेंडूंमध्ये डिफेंड केली जाईल का? एक नवीन विक्रम जय मल्हार वाशी टीमच्या माध्यमातून नोंदवला जाईल का? इथून मात्र पहिला चेंडू राईट आर्म ओव्हरच्या माध्यमातून मात्र हा झेल पूर्ण केला जाईल का? नो, येतोय वन बाउन्स चौकार आणि इथून मात्र विजयाचा जल्लोष साजरा करत असताना पूर्ण पूर्ण मराठा वॉरियर्स टीमचा खेंबा. खूप खूप शुभेच्छा की आपण ही मॅच जिंकलात आणि पराभूत झालेल्या जय मल्हार 11 वाशी टीमला देखील त्यांच्या पुढच्या भावी वाटचालीसाठी आमच्या कॉम बॉक्स मधनं खूप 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 शुभेच्छा. Over to Sunil Lambor sir.
Thank you thank you thank you. Champion संघ आपल्याला पाहायला मिळतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवून या टीमचं करूया आपण कौतुक. मराठा वॉरियर्स नितीन यांची आर्मी या स्पर्धेमध्ये खरं तर विजेता ठरली आहे. कोणी विचारलं तर सांगा या सुरक्षा रक्षक ट्रॉफीचा अंतिम विजेता संघ कोण होता, तर नाव आहे मराठा वॉरियर्स आणि त्यांचा हा जल्लोष आपल्याला पाहायला मिळतो. परंतु मित्रांनो आपण एकमेकांचे मित्र आहोत आणि हस्तांदोलन करून आपण मैदानाच्या बाहेर यायचंय. खरं तर क्रिकेट हा खेळ मैत्रीचं नातं जपण्यासाठी खेळला जातो आणि इथे पहा दोन्ही टीमने हस्तांदोलन करायचंय आणि मैदानाच्या बाहेर आपण यायचंय. चला मी विनंती करतोय सर्व टीमने मुख्य व्यासपीठासमोर आपण यायचंय. चला प्लीज सर्व टीम आपण व्यासपीठासमोर यायचंय. आपण काही सन्मान घेतो या व्यासपीठावरती.
तर नक्कीच या ठिकाणी जेवढे संघ उपस्थित आहेत त्यांच्या टीम्सला आणि खेळाडूंना विनंती असेल की प्लीज आपण मुख्य व्यासपीठासमोर यायचं आहे. आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी सत्कार सन्मान नक्कीच पूर्ण केला जाणार आहे. त्यासाठी प्लीज प्रत्येक टीमच्या कॅप्टन.